ह्या वर्षी मी दोडका पीक दोडका पीक घ्यायचं ठरवलं, कारण थंडीमध्ये दोडकाचं पीक घेत असताना प्रामुख्याने दरही भरपूर असतात, पण ते प्रोडक्ट दोडका किंवा वेलवर्गीय कुठलंही पीक शक्यतो येत नाही. सुरुवातीला अतिशय थंडी असल्यामुळं झाडाची वाढ वगैरे होत नव्हती. त्या काळात मी ॲग्रोमॅजिक आणि ॲग्रोसेफ ह्या BVG कंपनीच्या औषधांची वा फवारणी केली. परंतु फायदा असा झाला की मॅजिकमुळं एवढी फ्लॉवरिंग क्षमता वाढली, मधमाशी वाढली की त्याच्यामुळं की पिकाला प्रत्येक कांड्यावर मला दोडक्याचं उत्पादन घेता आलं, प्रत्येक जॉईंटवर सेटिंग झालं. जबरदस्त रिझल्ट. कारण ॲग्रोमॅजिकमुळं झालं काय, तर ह्याच्यामध्ये जी थंडीमुळे जी झाडांची ग्रोथ होणार नव्हती ती ग्रोथ चांगली झाली. BVG कंपनीच्या ॲग्रोसेफ ह्या औषधाच्या फवारणीमुळं त्याच्या ह्याच्यामुळे इतकी मोठी, इतकी चांगली लेंथ आली, इतकं प्लेन दो दोडका निघाला की त्याच्यामध्ये कुठलाही सकिंग वगैरे प्रॉब्लेम नाहीत. असले इतके चांगले प्रॉडक्ट BVG कंपनीने आमच्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवले, त्यामुळे BVG कंपनीचं मी खरोखर मनापासून धन्यवाद मानतो.